माणसाच्या आयुष्यात कुणीही सोबत नसलं तरी त्याची सावली मात्र कायम त्याच्या सोबत असते. आज या सावलीनं काही सेकंदासाठी आपली साथ सोडली. आज दुपारी बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी आपली स्वतःची सावली अदृश्य झाल्याची म्हणजे शून्य सावलीचा अनुभव कोल्हापूरकरांनी अनुभवला. असं म्हटलं जातं की आपली सावली कधीच आपली साथ सोडत नाही, परंतु आज दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटे आणि अकरा सेकंदांपासून बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत जवळजवळ पन्नास सेकंदांपर्यंत कोल्हापूरकरांची सावली अदृश्य झाली. खगोलशास्त्रात या घटनेला शून्य सावली अथवा झिरो शॅडो असं म्हणतात. सूर्याच्या उत्तरायण कालखंडामध्ये दिनांक सहा मे रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटे दहा सेकंदांपासून बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत पन्नास सेकंद सावली अदृश्य झाल्याचं कोल्हापूरकरांनी अनुभवलं. या काळात सावधान स्थितीत उभे राहून पाहिलं तर स्वतःची सावली दिसणार नाही. बरोबर तीन महिन्यांनी सूर्याच्या दक्षिणायन काळात सहा ऑगस्टला दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून पन्नास सेकंदांपर्यंत परत एकदा शून्य सावलीचा आनंद घेता येणार आहे, अशी माहिती खगोल अभ्यासक आणि विवेकानंद महाविद्यालयाचे माजी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर मिलिंद कारंजकर यांनी दिली आहे.